प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या टप्पा क्रमांक दोन योजनेच्या साठवण तलावातील पाणीसाठा आटत आल्याने शहरावर पाणी टंचाईचे संकट वाढवले होते. मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार पालखेड डाव्या कालव्यातून पिण्याच्या पाण्यासाठी आवर्तन सोडण्यात आले आहे. सुमारे एकशे दहा किलोमीटरचा प्रवास करत हे पाणी उद्या गुरुवार सायंकाळपर्यंत येथील साठवण तलावात पोहोचणार आहे. या आवर्तनातून येवला शहर, अडतीस गाव, मनमाड शहर व मनमाड रेल्वे आदींना पाणी देण्यात येणार आहे. नगरपालिकेने आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर शहराचा सध्याचा पाच दिवसाआड होणारा पाणीपुरवठा कमी करून तीन दिवसाआड करावा, अशी मागणी शहरवासियांकडून होत आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, येवला.
आता पालखेड कालव्यामधनं येवल्या शहराचे जे पाणीपुरवठा आज आज रोजी पाच दिवसाआड होत आहेत, तर त्यासाठी माननीय नामदार भुजबळ साहेब यांनी सूचना देऊन काल मंगळवार मंगळवारी पाणी कालव्यामधून सोडण्यात आलेलं आहे. तर ते पाणी उद्या म्हणजेच गुरुवारी संध्याकाळपर्यंत येवल्या शहराच्या पाणीपुरवठा टप्पा क्रमांक दोनमध्ये पोहोचेल आणि त्यामुळे येवला शहरात जी पाण्याची टंचाई थोडी निर्माण होत होती ती टंचाई देखील दूर होईल. आणि मी प्रशासनाला विनंती करतो का पाणी तळ्यात आल्यानंतर ईद पण आहे, त्यानंतर हिंदू बांधवांचे पण पुढे सण येत आहेत, तर त्यांना देखील त्यांनी पाणी द्यावे आणि पाणी हे जे पाच दिवसाआड आहे ते ताबडतोब कमी करण्यात यावे, कारण जनतेला पाण्याची गरज आहे. आता पाच दिवसाआड म्हणजे खूप दिवस होऊन जातात. आता ते पाणी पाण्यामुळे जे प्रॉब्लेम तयार झाले ते आता प्रॉब्लेम कमीत कमी होतील अशी मी या ठिकाणी विनंती.